फलटणमध्ये नुकतीच चंदूकाका सराफ अँड सन्स यांच्या माध्यमातून नवीन सोन्याचे दालन सुरू करण्यात आले असून चंदूकाका सराफ म्हणजे शुद्धता, विश्वास व नाविन्यता यामुळे आमच्या तीन पिढ्यांचे संबंध चंदूकाका सराफ सोनी पीडीसी आहेत, असे प्रतिपादन स्वयंसिद्धा उद्योग समूहाच्या शिल्पकार तथा फलटण नगर परिषदेच्या ज्येष्ठ नगरसेविका सौ मधुबाला दिलीपसिंह भोसले यांनी केले. चंदूकाका सराफ अँड सन्स यांच्या माध्यमातून सोने खरेदीवर ग्राहकाला कुपन देण्यात आली होती व ज्या भाग्यवंताला हा ड्रॉ लागेल त्या पाच व्यक्तींना ज्युपिटर गाड्यांचे मान्यवरांच्या शुभहस्ते वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात सौ मधुबाला भोसले बोलत होत्या. यावेळी फलटण नगर परिषदेच्या ज्येष्ठ नगरसेविका श्रीमंत सुभद्रा राजे नाईक निंबाळकर, फलटण नगर परिषदेच्या नगरसेविका सौ वैशाली चोरमले, नगरसेविका सौ सुवर्णा खानविलकर, चंदूकाका सराफ सोने पेढीचे सर्वेसर्वा विनोद कुमार शहा, महात्मा शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष दादासाहेब चोरमले, अरिहंत ऑटोमोबाईलचे सर्वेसर्वा मंगेश दोशी, राजेश भाई शहा, चंदूकाका सराफ सोने पेढीचे सेल विभागाचे प्रमुख दीपक वाबळे, बारामती विभागाचे विभाग प्रमुख धनंजय माने, प्रवीण राठोड इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना भोसले पुढे म्हणाल्या की निश्चितच चंदूकाका सराफ अँड सन्स ही सोने पेढी फलटणच्या ग्राहकांच्या विश्वासाला निश्चितच पात्र ठरेल, असेही त्या शेवटी म्हणाल्या.
आपली नगरी म्हणतो, या नगरीमध्ये त्यांना उदंड प्रतिसाद हा लाभणार आहे हे मला निश्चित माहितीच होतं. आणि आपण फलटणकर, फलटण तालुका येथून येणारे सर्व ग्राहक आज या ठिकाणी खरं तर उपस्थित, बरेच उपस्थिती कमी आहे, पण जे आहेत त्यांना जी उत्सुकता आहे, त्यांना जे आज या ठिकाणी त्यांच्यासाठी ड्रॉ काढणार आहे त्यामध्ये लकी ठरणाऱ्या सर्व ग्राहकांना मी आ-, मी आधीच शुभेच्छा व्यक्त करते. आणि खरं या मी या ठिकाणी त्यांनी मगाशी जसं व्यक्त केलं की तीन पिढ्या आमचे ग्राहक आहेत, त्याला मी साक्षीदार आहे. माझी आजी, माझी आई आणि आता मी, असे आम्ही तिघी मी म्हणजे तिथे आतापर्यंत आपण खरेदी करत आलेलो आहोत आम्ही. आणि त्यांनी जसं सांगितलं की चोख सोनं, आणि याबद्दल नो डाऊट की भारताबाहेर जरी आपण गेलो आणि चंदूकाका सराफांचं सोनं म्हटलं तर डोळे झाकून ते सोनं घेतलं जायचं, हे मला दु-, दुबईमध्ये त्याचा अनुभव आला. खरं तर या त्यांच्या सराफी व्यवसायाला फलटणमध्येही आपण सर्वांनी असाच उदंड प्रतिसाद द्यावा याच या ठिकाणी मी सदैव इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.